पोटात खूप दुखत आहे घाबरू नकोस प्रत्येक बाईच आयुष्य नव्यात सुरू होत जेव्हा ती वयात येते आणि तू आता वयात आलीस दा नाही तर तीन वेळा जन्म घेते एकदा आईच्या पोटातून एकदा ती आई होते तेव्हा पण तिसरी आणि महत्वाची वेळ म्हणजे ती आई होण्यास सक्षम होते तेव्हा दादा वेगळे काभी जाणवे राजा भेगळेकावी रंगल्या साड्या या दिशा दाबी वास कोणाचा राघेचा हे सुंदर वरदान जे फक्त स्त्रियांना मिळतं ला ला मड़ी ला ला अहो किती भाई ना उड़ा जाता दे उड़ाच करा ऐलस ना बाबा काय म्हणाले मी नाही जाणार तुम्हाला सोडून समाजातल्या परंपरेला तुझी आई सुद्धा बदलू शकत नाही शिल्ला सासरी माया करायला मुलगी म्हणून जन्माला येणं हाच आपला आहे कस सांगू कस शिकवू तुला